आता काय झालंय, सगळ्या तपासण्यांच्या सुविधा असल्यामुळं डॉक्टर पहिल्यांदा तपासण्या करतात आणि मग डायग्नोसिस ठरवतात. त्याच्यामुळं क्लिनिकली बेस्ड डायग्नोसिस करणाऱ्या डॉक्टरांची संख्या कमी झाली. वैष्णोदेवीचा गड आपण जर चढून खाली आलोत, उतरलोत तर समजायचं की तुमचं हार्ट एकदम मजबूत आहे. तुम्ही जर दिंडी क्रॉस केली आळंदी ते पंढरपूर, तुम्हाला करायची गरज नाही. कोरोनाच्या काळामध्ये आम्ही आमचं हॉस्पिटल पीपीई किट घालून चालवलं आणि आज मी तुमच्यासमोर उभा आहे. तुम्ही गिरनारचा पर्वत चढा, दहा हजार पायऱ्या चढा, काय बसत बसत चढताल पण चढा, तुम्हाला स्ट्रेस टेस्ट करायची गरज नाही. मला सगळ्यांना सवय आहे की स्टेज मिळाले की आपण बोलत राहतो, पण आज मी तुमच्यासमोर डॉक्टर म्हणूनच बोलतोय. खरं तर हा अभिनंदनीय उपक्रम आहे. Umarga I M A branch ठरवतो, पण त्याला कधी आतापर्यंत त्याला आतापर्यंत अशी योग्य दिशा मिळालेली नाही आहे. त्याच्यामुळं आकांक्षाताईंनी जे काही पुढाकार घेतलाय, किरणबाईंनी जो काही पुढाकार घेतलाय तो एकदम स्तुत्य उपक्रम आहे. त्याच्यामुळे आम्ही सगळेजण त्याच्यामध्ये जेव्हा आवश्यक असेल, जेव्हा तुम्ही आम्हाला हाक देताल तेव्हा आम्ही सगळे तुमच्या मदतीला धावून येऊ आणि आपण हा उपक्रम पूर्ण तालुक्यामध्ये राबवूया. सांगितलं ताईंनी की सध्या आता दिंडी चालू आहे आणि वारकरी संप्रदाय हा सगळा आता पंढरपूरच्या दिशेने निघाला आहे. आणि संतांनी सांगितलंय की आरोग्यम धनसंपदा, म्हणजे आपल्याकडं काही जरी असलं तरी आपल्या सगळ्यात मोठी जी संपत्ती आहे ही आरोग्याची आहे. आरोग्य, शिक्षा आणि धन ह्या तीन मध्ये आपण जर आपण ठरवलं तुम्हाला की आपल्याला काय पाहिजे किंवा कुणी विचारलं तर तुम्हाला काय पाहिजे, तर आम्ही सगळ्यांना सांगतो की तुम्ही तुमचं आरोग्य हे चांगलं ठेवा आणि तेच तुमची संपत्ती आहे. मग आरोग्य चांगलं ठेवा म्हणजे नुसतं शारीरिक आरोग्य नाही आहे, आरोग्य हे मानसिक आरोग्य आहे, हे भावनिक आरोग्य आहे आणि हे सामाजिक सुद्धा आरोग्य आहे. तर ह्या सगळ्या गोष्टींकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. आणि खरं तर हा कॅम्पच त्याच्यासाठी आहे. आपण ठरवतो की व्यायाम करायचा, मग आपण काय म्हणतो की जाऊ द्या आज उशीर झाला आता उद्यापासून करूया. आपण ठरवतो की आपल्याला वॉकिंगला जायचंय, असं करत करत आपण दिवस ढकलत राहतो आणि आपण कधी चाळीशी पार करतो आणि कधी व्याधीग्रस्त झालो हे आपल्याला कळत नाही. आतापर्यंत आपण बघितलंय की हा स्ट्रेस जो आहे, हा मानसिक तणाव जो आहे, हा जसा डॉक्टरांमध्ये आहे तसा पोलिसांमध्ये सुद्धा आहे आणि तसा शिक्षण क्षेत्रातल्या शिक्षकांमध्ये सुद्धा आहे.
त्याचं कारण काय आहे? कारण आपला बायोलॉजिकल रिदम हा आपला काही व्यवस्थित नाही आहे. आपल्या उठण्याची वेळ आपली ठरलेली नसती, आपली झोपायची वेळ ठरलेली नसती, आपल्याला जेवण जेवायची वेळ आपली ठरलेली नसती, आपल्याकडे आपल्या प्रपंचाकडे बघायला सुद्धा आपल्याकडे वेळ नसतो. आणि कालचीच एक घटना घडली की एखाद्या डॉक्टरांनी काहीतरी त्यांनी पेशंट बघायला काहीतरी नकार दिला किंवा उशीर झाला म्हणून बंद झालं म्हणून सांगितलं, तर त्या दवाखान्याची तोडफोड सुद्धा करण्यात आली. हा कालचाच प्रकार आपल्या महाराष्ट्रामध्ये घडलेला आहे. मग हे सगळे छोटे छोटे तणाव जे आहेत हे तणाव आपल्या आरोग्याला घातक आहेत. त्याच्यामुळे मी असं म्हणेन की आपण सगळ्यांकडे लक्ष दिलं पाहिजे. आपण सगळ्यांनी आपली चाळीशी उलटल्यानंतर आपल्या सर्वकष तपासण्या केल्या पाहिजेत. आता तर कॅम्प आहेत, त्याच्यामुळे सगळ्या मोफत तपासण्या आपल्या होणार आहेत, पण ज्या काही आवश्यक तपासण्या आहेत तर त्या तपासण्या सुद्धा आपण केल्या पाहिजेत. मग आता नॉर्मली कसं झालंय की आपण रुटीन ब्लड चेकअप करतो, आपण लिपिड प्रोफाईल करतो, आपलं कोलेस्ट्रॉल बघतो, हे बघतो, किडनी फंक्शन टेस्ट करतो, लिव्हर फंक्शन टेस्ट करतो, ईसीजी काढतो. पण आता सर्वकष तपासण्यामध्ये स्ट्रेस टेस्ट नावाची सुद्धा टेस्ट आलेली आहे. पण मी तुम्हाला ते एक गंमत सांगतो. पूर्वीची जी क्लिनिकल प्रॅक्टिस जी होती, म्हणजे माझे वडील जेव्हा सदुसष्टावी उमरग्यामध्ये आले आणि ते पहिले प्रायव्हेट प्रॅक्टिशनर आहेत, त्यांचा जो काही अभ्यास होता आणि आताच्या आमच्या डॉक्टरांचा जो काही आम्ही पोस्ट ग्रॅज्युएट केलेले जे डॉक्टर आहेत, मी एकदम सत्य सांगतो, त्यांचा जो डायग्नोसिस असायचा तो क्लिनिकली बेस्ड डायग्नोसिस असायचा. पेशंटचे सिमटम्स काय आहेत, पेशंटचे साईन्स काय आहेत आणि त्याच्यावरून तो डायग्नोसिस करायचं करत होते, कारण तेव्हा एवढ्या आधुनिक तपासण्यांच्या सुविधा नव्हत्या. आता काय झालंय, सगळ्या तपासण्यांच्या सुविधा असल्यामुळं डॉक्टर पहिल्यांदा तपासण्या करतात आणि मग डायग्नोसिस ठरवतात. त्याच्यामुळे क्लिनिकली बेस्ड डायग्नोसिस करणाऱ्या डॉक्टरांची संख्या कमी झाली. त्याच्यामुळे काय होतं की तुमचा जो डायग्नोसिस जो व्हायला पाहिजे, जो प्रथम दर्शनी, आता जसं सांगितलं डॉक्टरांनी की कॅन्सरच्या तपासण्या आहेत, काही क्युरेबल कॅन्सर्स आहेत, तुमचा अर्ली डिटेक्शन झालं तर you will be cure. त्याच्यामुळे त्या तपासण्या सगळ्या केल्या पाहिजेत. पण आपला महिला वर्ग असा असतो की त्यांना होणारा त्रास हे लवकर सांगतच नाहीत आणि मग कॅन्सर केव्हा डिटेक्ट होतो, तो जेव्हा लेट स्टेजला जाईल, three A, three plus, four, four A असा जाईल, त्यावेळेला तो डिटेक्ट होतो आणि मग त्यावेळेला आपला सायन्स काहीही करू शकत नाही, कारण शेवटी आपल्या सायन्सला सुद्धा मान्यता आहे. मग आता मी काय म्हणतोय की तुम्हाला स्ट्रेस टेस्ट करायची आहे ना, वारकरीच्या दिंडीत जा. तुम्ही जर दिंडी क्रॉस केली आळंदी ते पंढरपूर, तुम्हाला करायची गरज नाही. तुम्ही गिरनारचा पर्वत चढा, दहा हजार पायऱ्या चढा, काय बसत बसत चढताल पण चढा, तुम्हाला स्ट्रेस टेस्ट करायची गरज नाही.
तुम्ही वैष्णोदेवीला चालत जा. त्याच्यामुळे मी सगळ्या बंधू भगिनींना सांगतोय की आधुनिक तपासण्या आहेत पण पूर्वी नव्हत्या. वैष्णोदेवीचा गड आपण जर चढून खाली आलो, उतरलो तर समजायचं की तुमचं हार्ट एकदम मजबूत आहे. सरळ सोप्या गोष्टी आहेत. कोरोनामध्ये आपण सगळे वाचलो कारण आपल्या फुफ्फुसाची क्षमता चांगली आहे. हे सगळ्यांनी लक्षात घ्या. त्याच्यामध्ये बरेचसे डॉक्टर, बरेचसे पोलीस कर्मचारी हे गमावलेत आपण. त्यांनी त्या स्वतःची काळजी नाही घेतली म्हणून गमावले. पण कोरोनाच्या काळामध्ये आम्ही आमचं हॉस्पिटल पीपीई किट घालून चालवलं आणि आज मी तुमच्यासमोर उभा आहे. त्याचं कारण असं आहे की आपण आपल्या स्वतःच्या आरोग्याची काळजी आपण घेतली पाहिजे. छोटे छोटे उपाय आहेत, मी तेवढंच सांगतो आणि माझी माझं मनोगत थांबवतो. काय करायचंय? सकस आहार. आपला आहार हा वेळेवर तुम्ही घेण्याचा प्रयत्न करा. शक्यतो मी त्यांना सांगतो की मी स्वतः शाकाहारी असल्यामुळे मी शाकाहारी आहारच घ्या म्हणून सांगतो. आणि तुम्हाला सगळ्यांना जर वाटत असेल की एक डॉक्टर कल्याण गंगवालचं एक पुस्तक आहे, शाकाहारी का मांसाहारी, हे पुस्तक सगळ्यांनी वाचावं की जे माझे गाईड होते पीजीचे, कल्याण गंगवाल म्हणून पुण्याचे नामवंत फिजिशियन आहेत, त्यांचं पुस्तक तुम्हाला कुठं जर मिळालं तर तुम्ही ते वाचावं. आणि त्याच्यामध्ये सांगतील की मग मांसाहारी लोक सुद्धा शाकाहारी होतात. त्याचं एकच उदाहरण आपल्या सगळ्यांना मी देतो की आपला सगळ्यांचा आवडता जो क्रिकेट प्लेअर आहे विराट कोहली, हा पूर्ण शाकाहारी झालेला आहे. एम एस धोनी पूर्ण शाकाहारी झालेले आहेत आणि त्यांना असं जाणवलं की शाकाहारी झाल्यापासून त्यांची एनर्जी वाढलेली आहे खेळामध्ये. त्याच्यामुळे तुम्ही सकस आहार करा. तुम्हाला झोप महत्वाची आहे. आम्ही सांगतो की मेडिकल फील्डमध्ये कमीत कमी रात्रीची झोप ही सहा तासाची आवश्यक आहे, विदाऊट डिस्टर्ब. आता आपल्या कामाच्या व्यस्ततेमुळे आपल्याला मिळत नाही, पण जेव्हा तुम्हाला केव्हा मिळेल तेव्हा तुम्ही सहा तास हे सलग झोपलं पाहिजे. त्याच्यानंतर तुम्ही व्यायाम केला पाहिजे. व्यायाम करायचा म्हणजे मी आता सांगितलंय की तुम्ही हा रुटीन तुमच्याकरता थोडासा एक अर्धा तासाचा वेळ तुम्ही दिला पाहिजे.